आवळी तालुका पन्हाळा येथे आज दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास शॉर्ट सर्किटने आग लागून चार लाखांचे नुकसान झाले. अधिक माहिती अशी की रत्नागिरी मार्गाशेजारी असणाऱ्या आवळी तालुका पन्हाळा येथील गट नंबर सातशे पंच्याण्णवमध्ये आज दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास अचानक शॉर्ट सर्किट होऊन बाबासो बाबूराव पाटील, अमित भगवान पाटील, सुरेश बाबूराव पाटील यांच्या जागेत आग लागून बाबासो पाटील यांचे बोर मोटरसहित अडीच हजार फूट केबल पाईपलाईन, आठ हजार गवत तसेच घरातील वायरिंग, मोबाईल जळाले. या आगीत बाबासो पाटील यांचे सुमारे चार लाखांचे नुकसान झालं आहे. बाबासो यांच्या आई घराच्या पाठीमागे गेल्या असता त्यांना आग लागल्याचे लक्षात येताच त्यांनी आरडाओरडा केली असता शेजारी असलेल्या लोकांनी घटनास्थळी येऊन आग विझवली. अन्यथा ही आग शेजारी असणाऱ्या घरांना लागली असती तर मोठा अनर्थ घडला असता. दरम्यान घटना कळताच एम एस सी बीच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन वीज पुरवठा खंडित केला. तसेच सायंकाळी तलाठी गोरे यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. बाबासो पाटील हे अपंग असून त्यांची आई वयोवृद्ध आहेत. घरात ते दोघेच असतात. त्यांची परिस्थिती गरीब असून गेल्या वर्षी याच दिवसात गवताच्या गंजीसह आग लागून सुमारे एक लाख रुपयाचे नुकसान झाले होते.